सर्वांना क्रांतिकारी मानाचा जय भीम, जय शिवराय. तर आपण आलो आहे अकोल्यामध्ये आपल्या बापाला भेटायला अशोक वाटिकेला. तर बघू शकता आपण, अशोक वाटिकेला जर रविवार असल्यामुळे लग्नाची सर्वांची धावपळ आहे. आणि बघा, नवरी नवरदेवची एंट्री झालेली आहे. कॅमेरामॅन बघा, फोटोज वगैरे, व्हिडिओज वगैरे चालू केलेले आहे. आणि आपल्या मागे कपल आहे, ज्यांचा आज लग्नविधी पार पडणार आहे. तर अकोला अशोक वाटिकेला आलो आहे आपण. बघू शकता आपण इथला मोसम, छान मोसम आहे. सर्वजण इथे आनंद घ्यायला आलेत लग्नाचा. बघू शकता आपण, साहेबांच्या दर्शनाला, भेटीला वगैरे आले आहेत. बघू शकता आपण, न्यू कपल, नवीन लग्नाची सुरुवात, लाईफ पार्टनर बनत आहेत. आणि खरंच त्यांना लग्नाच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्यांचा संसार आयुष्यभर मरेपर्यंत सुखी जावो, अशीच मी बुद्धाचरणी प्रार्थना करतो. आणि बघू शकता, आता इथे चिवड्याचा वाटप ठरलेला आहे. तर लग्न विधी पार पडल्यानंतर लवकरच चिवड्याचा वाटपसुद्धा आपल्या इथे होईल. मारुती नगरच्या आतमध्ये लग्न लागणार आहे हॉलमध्ये, कारण की आता पावसाचा मोसम बनलेला आहे. थोड्याच वेळात पाऊस चालू होईल आपल्याकडे. वातावरण पूर्ण पावसाचा बनलेला आहे मोसम, तर थोड्याच वेळात पाऊस येईल. त्याच्यामुळे लग्नविधी हा जो कार्यक्रम आहे, हा भारतीय बौद्ध महासभेच्या हॉलमध्ये होईल. आणि बघू शकता आपण, आपल्या इथे ॲम्ब्युलन्स वगैरे सगळ्या गोष्टीची व्यवस्था आहे, सगळं अरेंजमेंट आहे व्यवस्थित, काही टेन्शन नाही आहे. भारतीय बौद्ध महासभेतला तुम्ही फक्त थोडंसं अनुदान म्हणून एक पावती आहे, ती तुम्ही 100 रुपये, 200 रुपये सहकुशीने देऊ शकता. आणि झिरो झिरो पैसे, 1 रुपया न देता तुम्ही ते लग्नविधीचा कार्यक्रम पार पाडू शकता. आणि रात्री कधी पण, केव्हा पण, कधीही तुम्ही इथे येऊन तुम्ही लग्नाचा तुमचा जो वेळेवरचा जो लग्नाचा प्लॅनिंग ठरली आहे, तुमचं जे पूर्ण मॅनेजमेंट जे आहे वेळेवर झालेलं आहे, कुठली पण गोष्ट लग्नाची ती आपल्या इथे अशोक वाटिकेला पार पाडल्या जाते. तर अशा प्रकारे आमच्या इथली ही गोष्ट आहे, अकोल्यामध्ये ह्या गोष्टी घडतात. तर बघू शकता आपण आपल्या इथला मोसम. तर बरेच दिवस झाले आपला ब्लॉग वगैरे नव्हता आला, पण अकोलाकरांसाठी सांगू इच्छितो की आपल्या अशोक वाटिकेला या, व्हिजिट करा आणि मी पण तुम्हाला इथेच भेटेल. आणि अगर मी इथे नाही भेटलो तर मला कमेंट करा, मी स्पेशल तुम्हाला भेटायला इथे येईल आणि तुमच्यासोबत ब्लॉग बनवेल, तुमच्यासोबत रील्स बनवेल, तुमच्यासोबत व्हिडिओ बनवेल. आणि एवढे बोलून मी इथं थांबतो. जय भीम, जय शिवराय बोलून माझे दोन शब्द संपवितो आणि नंतर नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण बोलूया आणि नंतर भेटूया आपल्या लाईव्हला. जय भीम.